लोक सुखासाठी धडपड करतात हे खरे, परंतु त्या लोकांना सुख म्हणजे काय हेच मुळात माहीत नसते. एखादा मनुष्य प्रवासाला निघाला, परंतु जर त्या माणसाला मुक्कामाचे ठिकाणच माहीत नसेल तर त्याची पायपीट व्यर्थ नाही का ठरणार? त्याचप्रमाणे सुख म्हणजे काय हे माहीत नसल्यामुळे लोकांची सुखासाठी चाललेली धडपड धडपडेपर्यंत जरी चालली तरी ती व्यर्थच ठरणार आहे. सुख कशात आहे हा प्रश्न कुणालाही विचारा, मग तो सुशिक्षित असो किंवा अशिक्षित असो, तो तत्काळ उत्तर देईल की सुख हे मानण्यात आहे. प्रत्येकांच्या सुखाच्या कल्पना निरनिराळ्या आहेत. प्रत्येकांच्या सुखाच्या कल्पना निरनिराळ्या असल्यामुळे सुख कशात आहे याची कोण काय कल्पना करेल हे ब्रह्मदेव सुद्धा सांगू शकणार नाही. सुख हे मानण्यात आहे या कल्पनेतच सर्व दुःखाचे बीज आहे. सुख हे कशात आहे तरी अशी कल्पना करून लोक त्या कल्पनेच्या मागे धावत सुटतात. कल्पना करा की एक मोठे मैदान आहे आणि त्या मैदानावर 10,000 लोक जमलेले आहेत. काही कारणामुळे हे सर्व लोक वाटेल त्या दिशेने पळत सुटले तर काय परिणाम होईल? लोक एकमेकांवर आपटतील, एकमेकांना पायाखाली तुडवतील आणि काही लोक त्या लटालटीत मरतीलही. परिणामी सर्वत्र एकच गोंधळ निर्माण होईल. अगदी त्याचप्रमाणे या जगाच्या मैदानावर कोट्यावधी लोक आहेत आणि हे सर्व लोक मन मानेल तशी सुखाची कल्पना करून घेऊन धावत सुटलेले आहेत. त्याचाच परिणाम असा झालेला आहे की जगात सर्वत्र मारामाऱ्या, संघर्ष, लढाया, रक्तपात निर्माण होऊन एकच गोंधळ निर्माण झालेला दिसून येतो. वास्तविक सुख सोय हा शब्द मुळात आपण चुकीचा वापरत असतो. सुख आणि सोय या दोन गोष्टी मुळातच भिन्न आहेत, परंतु सोयी उपलब्ध झाल्या की सुख मिळाल्याचा आभास निर्माण होतो.
म्हणूनच सुख सोय असा शब्दप्रयोग आपण वापरतो. वास्तविक सोय, स्वास्थ्य आणि सुख अशा तीन गोष्टी भिन्न भिन्न असून त्या मिळविण्याची साधने सुद्धा भिन्न आहेत. सोयी उपलब्ध करून देण्याचे प्रमुख साधन म्हणजे पैसा हा होय. सोयी मिळाल्यानंतर माणसाची शरीराच्या दृष्टीने संसारात उत्तम व्यवस्था होते. म्हणूनच लोकांचा असा गैरसमज झालेला आहे की नाना प्रकारच्या सोयी प्राप्त झाल्या की आपण सुखी होऊ. या कल्पनेच्या अधीन झाल्यामुळे व पैशाच्या बळावर सर्व सोयी प्राप्त होतात म्हणून लोक पैशाच्या मागे धावत सुटलेले आहेत. परंतु प्रत्यक्षात मात्र असे आढळून येते की श्रीमंत पैसेवाले लोकच काळजी, चिंता, मनस्ताप ह्यांनी जास्त घेरलेले असतात किंवा आहेत. पैशाने माणूस सुखी झाला असता तर जगातले सर्व श्रीमंत लोक सुखी आहेत असे दिसले असते. परंतु प्रत्यक्ष वस्तुस्थिती मात्र याच्या उलट आहे. आत्महत्या करणाऱ्या लोकांत श्रीमंताचे प्रमाण अधिक असते. मात्र याचा अर्थ असा नव्हे की गरीब लोक सुखी असतात. श्रीमंतांना निदान जीवनाला आवश्यक असणाऱ्या गोष्टी व इतर सोयी उपलब्ध असतात. त्यामुळे ते जरी खऱ्या अर्थाने सुखी नसले तरी त्यांचे जीवन सुसह्य असते. परंतु गरिबाची गोष्ट मात्र अगदी वेगळीच आहे. त्यांना सुख तर मिळतच नाही, पण जीवनाला आवश्यक असणाऱ्या गोष्टी व इतर सोयी न मिळाल्यामुळे त्यांची अवस्था अतिशय केविलवाणी व काही प्रसंगी अगदी भयानक होते. थोडक्यात पैशाच्या बळावर सोयी उपलब्ध होतात, परंतु स्वास्थ्य आणि सुख पैशाच्या बळावर मिळू शकत नाही. पैशाची कमाई सोयी उपलब्ध करून देते, तर पुण्याईची कमाई माणसाला स्वास्थ्य प्राप्त करून देते. सुलक्षणी बायको, गुणी मुले, शहाणा जावाई, सुस्वभावी सून, सुजान आईबाप वगैरे चांगल्या गोष्टी माणसाला प्राप्त करून देण्याचे सामर्थ्य पुण्याईच्या कमाईत असते. जेव्हा माणसाच्या गाठी किंवा त्याच्या पाठी पुण्य असते तेव्हा अशा चांगल्या गोष्टी माणसाला जीवनात प्राप्त होतात. पैशाच्या बळावर अशा चांगल्या गोष्टी मिळविता येत नाहीत. दुर्दैवाने मात्र बहुतेक लोक परिणामी हे लोक पैशाच्या कमाईकडे जेवढे लक्ष देतात त्याच्या एक शतांशाने सुद्धा पुण्याच्या कमाईकडे लक्ष देत नाहीत. त्यामुळे पैसा मिळून सुद्धा संसारात स्वास्थ्य नाही असा त्यांना अनुभव येतो. रामकृष्ण हरी.